बारीक मेथीची भाजी. नमस्कार, मी सुजाता. पारंपरिक पदार्थामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बारीक मेथीची भाजी करतोय. ही बघा, ही छानपैकी बाजारातून ताजी भाजी आणली आहे. आमच्याकडे कोकणात ही भरपूर मिळते आणि आता सगळीकडेच असते. ही भाजी वाळूमध्ये पिकवली जाते, पुळण म्हणतात त्याला. आणि ही भाजी चवीला अशी कडवट तुरट असते, पण पोटासाठी खूप छान आहे. आयुर्वेदिक पण ह्याचे उपयोग आहेत या भाजीचे. ही गरम आहे. डिलिव्हरी झालेल्या स्त्रीला विशेष करून आमच्याकडे ही भाजी दिली जाते. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून कशी घ्यायची ते बघा, मी दाखवते. आता ही भाजी आहे ना, ही वाळूत लावतात, त्याच्यामुळे हिच्या मुळांमध्ये भरपूर वाळू असते आणि ती वाळू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावी लागते. म्हणून अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये खालची मुळं त्याची स्वच्छ धुवून त्यातून वाळू काढायची, नाहीतर मग दाताला ती कचकच लागते खाताना भाजीची. ही भाजी ऑपरेशन झालेल्या माणसाला, ज्याला टाके वगैरे आहेत, अशा माणसाला पण आवर्जून खायला देतात, कारण ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. तर अशा पद्धतीने सर्व भाजी मी ही धुवून घेते आणि मग नंतर आपण ती कापायची आहे. ही जी भाजी आहे ना, हिची चव खरंच खूप अप्रतिम असते आणि सगळेच जण ही भाजी बनवतात असं नाही, म्हणून मला आज ही recipe तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. भाजी कापताना तिच्या जी मुळांकडचा जो हा खालचा पोर्शन आहे ना, तो काढून टाकायचा आणि मग ती भाजी बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची. या भाजीमध्ये तुम्ही मूगडाळ घालूनही ही भाजी करू शकता. मी आज त्याच्यामध्ये बटाटा घालणार आहे. बटाटा घालून पण ही छान लागते किंवा नुसतीही छान लागते. अशा पद्धतीने खालचा पोर्शन काढून नंतर ही भाजी स्वच्छ चांगली बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने सगळी भाजी मी आता चिरून घेते. आता ही बघा, मी माझी भाजी चिरून झालेली आहे. आता हिला 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची आहे, कारण ह्या भाजीमध्ये ते आपल्या ज्या मेथीच्या ज्या बिया असतात ना, त्याची जी सालं असतात भिजल्यानंतरची, ती पण थोड्याफार प्रमाणामध्ये मिक्स असतात. मग ती सगळी आपल्याला काढायची आहे किंवा कुठे काडी काही असू शकतं, तर ती स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवायची. आता ही माझी भाजी धुवून झाली स्वच्छ 2 पाण्यामध्ये. आता या भाजीसाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते आपण पाहूया. ही जवळजवळ ह्या 15 ते 16 जुड्या होत्या, म्हणजे 16 जुड्या होत्या माझ्या, त्या सगळ्या कापून चिरून झालेल्या आहेत आणि स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे भाजी. आता ह्या भाजीसोबत आपल्याला लागणारे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून, त्याच्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर नंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलं, थोडे मोठे पीस ठेवलेत आणि ओलं खोबरं. या भाजीला ओलं खोबरं अत्यंत आवश्यक आहे, त्याने भाजीची चव खूप छान वाढते. ताजं ओलं खोबरं घ्यायचे.
आणि नंतर मी बोलले ना, मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक असा पातळ स्लाइस करून घेतला आहे. म्हणजे मुलं ही भाजी आवडीने खातात, बटाटा असल्यामुळे त्यांना ते कडवट चव नाही लागत. आणि तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता किंवा ह्याच्यामध्ये मुगडाळही घालतात. अशा पद्धतीने हे साहित्य आहे. त्याच्यानंतर सुकं जे मसाले आहेत त्याच्यामध्ये आपले नेहमीचेच घरातले पदार्थ म्हणजे हळद, नंतर थोडंसं लाल तिखट चवीसाठी, तुम्ही नाही टाकलं तरी चालतं, काही वेळा मिरचीवर पण भाजी छान होते. त्याच्यानंतर धनेजिरे पावडर, गरम मसाला आणि फोडणीसाठी आपलं मोहरी. आता या सगळ्या पदार्थ घेऊन आपण ही भाजी करणार आहोत. कढईमध्ये तेल घालूया. 2 पळ्या म्हणजे 4 टेबलस्पून तेल या एवढ्या भाजीसाठी भरपूर होणार आहे. त्याच्यापेक्षा कारण भाजी आपल्याला जरी भरपूर दिसत असली तरी ते नंतर आळते, त्यामुळे तेल बेतातच घालायचं आहे. मोहरीची फोडणी घातली, मोहरी तडतडली आपली चांगली की नंतर आपण त्याच्यामध्ये आता कांदा घालूया आणि मध्यम आचेवर कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लाल रंगावर तो शिजवून द्यायचा आहे कांदा. माझे पदार्थ तुम्हाला जर आवडत असतील, तुम्हाला जर ही बारीक मेथीची भाजी आवडली, ही recipe आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून मला कळवा, जेणेकरून मला माझ्या recipe मध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करण्याची संधी मिळेल. आता मी 5-6 लसूण पाकळ्या टाकल्या आणि हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या आकारात कापल्यात, म्हणजे लहान मुलांना भाजी देताना पण त्या दाताखाली येणार नाहीत, कारण ह्या भाजीमध्ये हिरवी मिरची मिसळून जर बारीक कापली तर ती दिसून येत नाही आणि मग कदाचित लहान मुलांना तिखट लागू शकते. ही भाजी लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे, त्याच्यामुळे आवर्जून ही भाजी मुलांना खायला दिलीच पाहिजे. आणि म्हणूनच मी बोलले की लहान मुलांसाठी मी ह्या मिरच्या मोठ्या आकारामध्ये कापल्यात. मी तुम्हाला या भाजीचे औषधी गुणधर्म पण सांगितले की गरम गुणधर्म असल्यामुळे ही भाजी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात आमच्यामध्ये डिलिव्हरी झालेल्या बाईला किंवा ज्यांचं ऑपरेशन वगैरे झालं आहे अशा ह्यांना आवर्जून खायला दिली जाते. फक्त त्यावेळी बटाटा न घालता मूगडाळ घालतात. आता मी हा पिकलेला टोमॅटो त्याच्यामध्ये बारीक चिरला होता तो घातला आहे. टोमॅटोमुळे भाजीला छान आंबटसर अशी चव येते. आपला टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेऊया, लसूण मिरची आणि सगळं एकजीव असं ते शिजवून घेऊया तेलामध्ये. कांदा टोमॅटो चांगला परतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये सुके जिन्नस म्हणजे आपले हळद मसाला हे घालणार आहोत. अर्धा टीस्पून हळद घातली, मिरची घातली आहे म्हणून फक्त 1 चमचा लाल तिखट घातलंय. लाल तिखटाने म्हणजेच आमचा घरगुती मसाला, त्याच्यानंतर धणे जिरे पावडर. लाल तिखटाने अजून चव चांगली येते मसाल्यामुळे, किंवा नुसत्या मिरचीत पण काही करू शकता तुम्ही भाजी, आवडीनुसार आहे, किंवा न मिरची घालता फक्त मसाल्यावरही भाजी तुम्ही करू शकता. आता आपण ही सुकी भाजी करते. काही लोक याचा रसही करत असतील, जे करतात, पण त्याच्यामध्ये मग ओल्या खोबऱ्याचं किंवा शेंगदाण्याचं वाटण घालतात. तर आता त्याच्यामध्ये आपण चिरलेली धुतलेली जी मेथी आहे ती घालतोय. आता बघा कढई पूर्ण भरली आहे मेथीमुळे, कारण मेथीच्या जुड्या पण मला छानच मोठ्या अशा मिळाल्या होत्या. कढई भरपूर भरलेली आहे, पण नंतर ती भाजी आळणार आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये बटाटा घालतोय. बटाट्याचे पातळ काप करायचे म्हणजे मेथीबरोबर ते शिजतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबातच घालायचं नाही आहे. त्या भाजीचं जे स्वतःचं पाणी सुटेल त्यामध्येच हा बटाटा आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. आता भाजी आपली छानपैकी परतून घेऊया. मसाला आणि हळद सगळीकडे व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने परतून घेऊया. आता मी 5 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे. 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. भाजीला तिचं स्वतःचं पाणी सुटलंय, कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. न पाणी घालता वाफेवरच ही भाजी शिजवायची आहे. बघा भाजीला स्वतःचं पाणी सुटलंय. व्यवस्थित चांगली मिक्स करून घेऊया. आणि मगाशपेक्षा तर भाजी खूप कमी झाली आहे कढईमध्ये.
आता या स्टेजला मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मगाशी मी मीठ नाही घातलं कारण 5 मिनटं वाफेवर तिला शिजून दिली. आता मीठ घातल्यानंतर काय होणार आहे, मिठामुळे पुन्हा भाजीला थोडं पाणी सुटेल आणि आपला बटाटा जो बटाटा टाकला आहे त्याच्यामध्ये तो अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये शिजला जाईल आणि म्हणून दुसऱ्या स्टेजला हे मीठ टाकायचं. चांगलं मीठ सगळीकडून व्यवस्थित परतून घ्यायचं, भाजीला लावून घ्यायचं. बटाटा अजून शिजलाय नाही, तरतरीतच आहे. आमच्याकडे कोकणात ही भाजी सर्रास बनवली जाते आणि सगळ्यांनाच खूप आवडते. भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून पहा. आता पुन्हा 5 मिनिटं आपण झाकण देऊन शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालीत. आता आपली भाजी बघा तुम्ही, आता बऱ्याच प्रमाणात भाजीचं पाणी जे भाजीला सुटलं होतं ते आटायला लागलंय आणि बटाटा पण आपला शिजलाय. बोटावर पूर्णपणे दाबल्यानंतर त्याचं पीठ होतंय, म्हणजे बटाटा पूर्ण शिजलाय. भाजीला रंग पण सुरेख आलाय, लाल, हिरवा, पिवळा, खरंच छान दिसते आणि चव पण, टोमॅटोची चव खूप छान उतरते भाजीमध्ये. आत्ता या स्टेजला आपण गरम मसाला घालणार आहोत. गरम मसाला कधीही कोणत्याही जे पालेभाजी असते किंवा सुकी भाजी असते त्याच्यामध्ये शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद आपल्याला खाताना खूप छान जाणवतो. आणि त्याच्यामध्ये आता आपण घालतोय भरपूर ओलं खोबरं. ओलं खोबरं हे ताजंच घ्या, फ्रीजमधलं जुनं खोबरं वगैरे घेऊ नका, कारण फ्रीजमध्ये त्याचा ओलावा जो असतो खोबऱ्यातला तो कमी झालेला असतो, ते कोरडं झालेलं असतं. त्यामुळे ताज्या नारळाचा ओलावा शक्यतो पालेभाजीला वापरावा. आता मी हे ओलं खोबरं घातलंय आणि ओल्या खोबऱ्यामुळे ह्या भाजीचा कडवटपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि भाजीची चव पण खूप सुरेख लागते. आता गरम मसाला आणि ओलं खोबरं चांगलं मिक्स करून घेऊया. माझ्या पद्धतीने भाजी नक्की करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला आठवणीने कळवा.
आपलं ओलं खोबरं आणि गरम मसाला भाजीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिसळला आहे. आता फक्त 2 मिनिटं आपल्याला वाट बघायचं आहे, मग भाजी आपली तयार होणार आहे. 2 मिनिटं थोडीशी वाफ घेऊया आपण भाजीला झाकण ठेवून. मी आता झाकण काढते. आपली भाजी पूर्ण तयार झाली आहे, सर्व करायला वाढायला तयार झाली आहे. कारण बघा आता त्यातलं पाणी पूर्णपणे सुकलंय आणि आपली सुकी भाजी बारीक मेथीची किंवा गावठी मेथीची किंवा समुद्र मेथी त्याला असं म्हणतात, ती भाजी आपली तयार आहे. नक्की नक्की आवर्जून माझ्या पद्धतीने भाजी करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.